नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 6 मे, सकाळचे वाजलेले आहेत जवळजवळ 11:30. तर आमच्या गावामध्ये आज आहे लग्न. तर आमच्या गावातील मुलगा आहे, तर बाजूचं गाव आमचं आहे चिंचघर, त्या गावातील मुलगी आहे. तर जवळजवळ काहीतरी 12:30चं लग्न आहे. तर आता आम्ही निघतो इथून. जी वराडी मंडळी आहे ते पुढे गेलेली आहेत, मी आता बाईकने जाणार आहे. तर चला जाऊया. तर चिंचघर गावसुद्धा बघू. आत्ता सध्या गावाकडे ना हे लग्नांचा सीझन आहे, रोज कुठे ना कुठेतरी लग्न काही ना काहीतरी असतंच. सतीशची पण गाडी येते. तर इकडे पूर्ण बाईक पॅक होत्या, सगळेजण लग्नाला गेले, एक पण बाईक नाही, फक्त माझी बाईक फक्त आहे. ओट्या घेऊन चाललात?
ओट्या घेऊन चालला आम्ही लगीन घरात.
अच्छा, हां ताते, तुम्ही लग्नाला ना? चला थांबा, मी पण येतोय, सोबत जाऊ. चला आता निघूया आपण. तर चिंचघर गाव हे आमच्यापासून जवळजवळ 3 किलोमीटरवरती आहे, तर लगेच 5-7 मिनिटामध्ये जाऊ आपण. तर हे बघा, इथं बॅनर लागलाय, आकाश सोनल 6 मे 2025 12:35 लग्न. तर आता चिंचघरला पोहोचलोय आम्ही. वरच्या बाजूला इकडे घर आहे नवरीचं. हा रस्ता बघा काय झाला, डांबरीकरण झालेला. काय रेती रेतीचा आहे, डांबर कुठे आहे? हे नवीन घर बनलंय पोस्टमन ताईंचं. हो, पण मी मागे आता मला वाटतं जवळजवळ 2-3 महिने आलो नाही, त्याच पिरियडमध्ये घर बनलं एवढं लगेच. मस्त बनवलंय. हो, हे बघ कुठून घर. तर हे बघा सर्व करवल्या वगैरे इकडे आलेले आहेत. योगिता पण खास लग्नासाठी आले. सर्व गरमी होते त्यामुळे लोक इकडे बाहेर बाहेर थांबलेले आहेत आता.
विनायक बराच ना, ओळखत नसशील, बरं आहे ना?
हो हो ठीक, मस्त
पप्पा कसे दादा?
आहेत, बरे आहेत. नवरा गावातून आल्यानंतर ना इथे बसवलं होतं दुसऱ्या घरी, आता इथून लग्नासाठी घेऊन जाणार. वराडी मंडळी बघा.
नवरीचं घर.
मंडळ आणि सर्व पाहुणे मंडळी येत आहे, तरी सर्वांनी मंडपामध्ये येऊन त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित राहायचं आहे.
ते जा करवल्यानं जा, पुढे पुढे जा. पब्लिक खूप आहे आणि ऊन खूप आहे, बाहेर उन्हामध्ये राहावं लागलंय.
लागल्यानंतर मुला मुलीला कोणी उचलू नये. तसं स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामेरा जनसंस्थितो गणपती कुर्या द्वयो मंगलम सुमंगल सावधान. अतिशुभ लग्न
हा बघ. यो.
लोक सर्व आईस्क्रीम खात आहेत. खरंच 10 10 में एक फ्री. तर पाहिलं आईस्क्रीम लोक खात आहेत. तर बघा असे आहे ना आता छोटे मोठे व्यवसाय करणारे. बघा आता लग्न आहे आपल्याकडे गावामध्ये, परंतु तो व्यवसाय करणारा, आईस्क्रीमचा धंदा करणारा कोण आहे तर UPवाला भैया आहे. आणि हा आता ना भैया आहे तो त्याला मराठी येत नाही बिलकुल. म्हणजे तो आता नवीन नवीन आलेला आहे, मला वाटतं आता एखादा 6 महिने त्याला झालेले असतील. तर आता सीझन जसं चालू झालेलं असं, तर नवीन सीझन जसं चालू झालं आहे तेव्हा तो आलेला असेल. तर बघा याबद्दल बोलायला मी थोडंसं दूर आलो आहे, कारण का लोक म्हणतील की काय विषय कुठला. तर बघा आईस्क्रीमवाला आहे तो भैया आहे. असं आपल्याकडे छोटे मोठे व्यवसाय करणारे जर आपल्या इकडचाच जर असता तर किती बरं वाटलं असतं, हो की नाही. तर हे चेंज झालं पाहिजे. बघा विचार करायला पाहिजे आपण सगळ्यांनी. काका म्हटलं धंदा करणारा भैया आपल्याकडे UPवाला, हां आपल्या गावाचं आजूबाजूचा कोण असता तर बरं झालं असतं.
हो. हा, बरं झालं असतं नाही, खरं आहे.
हा नवीनच आहे भैया.
नवीनच आहे.
हो कोण नाही करणार.
प्रति ह्याला 10 रुपये आहे.
करू करू ना नाही ऐका, पण काही आपलीच माणसं अशी आहेत ना की ती विचार, बाळा काय रे कुठून आलास तू, ती हिंदी मराठी बोलतात ना, त्यांचा धंदा बरोबर चालतो.
हा कधी? हां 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 बरोबर.
हा, पण आपली माणसं बरोबर जात नाहीत. हां, पण बघ तू, आम्ही भाजी घेऊन मी पण गेलो आहे, पण त्या टायमाला ना मी भाजी पण धंदा केला आहे, पण बघितलं आपली आपल्याला सपोर्ट नाही करत.
हां खरं आहे. हां खरं आहे, खरं आहे.
हां,
आता बघा तो भैया आहे ना तो म्हणजे त्याला हिंदीमध्येच बोलतोय, सर्वजण मग हिंदीमध्ये बोलायला लागतात.
हो, आईस्क्रीम विकतोय. हां हां,
म्हणजे आपल्या गावामध्येच आपली भाषा बोलत नाही, त्याची भाषा बोलतायत, त्याची भाषा.
नाही,
<laughs> हे असं चाललंय.
कारण मी पण भाजी धंदा केला आहे, परत मी मध्ये मच्छीचा पण मी केला.
अच्छा.
हां, वली मच्छी म्हणजे कोलंबी विकायलाच केला होता, पण ते बघितलं आम्ही सपोर्ट नाही मला भेटत.
हां अच्छा. तर बघा आता सगळीकडे तुम्ही कुठल्या पण गावामध्ये जाल, त्या गावामध्ये लग्न असेल तर आईस्क्रीम वगैरे दुसरा कुठला काही धंदा, पेप्सी विप्सीचा धंदा आणणारा UPवाला भैया असतो. आणि गावागाव.
पण मी तर म्हणतोय की आपल्या गावाला तुम्ही सांगा की जे आपल्या माणसाहून तुम्ही काही खरेदी करा, बाहेरच्यातून खरेदी करून घेऊ नका, तर आपल्या माणसाचा धंदा होईल, कुठल्या धंद्यात उतरू शकतो.
अच्छा. बरोबर. पण जास्त कोणी करत नाही, करणारे नेमकेच आहेत जसं आता.
हो, पण हाय त्यांच्याकडून तुम्ही केलात ना तर दुसरा पण उतरेल.
बरोबर.
हां, असं म्हणतोय मी.
तर तुम्ही म्हणाल की बाबा लग्नाचा व्लॉग आणि पुन्हा पुन्हा तेच तेच म्हणतोय, तर मला याच विषयाशी निगडीत व्हिडिओ बनवायचे असतात आणि मी बनवतो, या विषयावरती बोलायचं असतं.
तेच ना.
नक्कीच हे चेंज झालं पाहिजे, त्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये याबद्दल बोलत असतो.
हां, असं चालू आहे.
भैया आता निघाला, धंदा त्याचा झालेला आहे फुल, निघाला.
बघा जेवणाच्या पंगत बसल्यात, हे एक इकडे बसले, एक इकडे या घरामध्ये इथं बसले. चला रे चला जेवायला जेवायला. ए थांबा रे, पाहुण्यांना जेवू द्या आधी, पाहुण्यांना जेवू द्या, पाहुणे आले थांबा. बाहेर सगळीकडे ऊन आहे ना, तर आम्ही आता घरात मध्ये जेवण वाढलंय तिकडे बसले मस्त, ऊन नाही काय नाही. लोणचं. जेवला का रे वराडी? तर लग्न लागून आता जेवण वगैरे आम्ही आता निघालोय. आता ऊन जरा कमी झालं की मग नवऱ्याला येते, मग म्हणजे वरात निघेल. जवळच आहे, बाजूचंच गाव आहे आमचं, त्यामुळे रोजचं येणं जाणं असतं, त्यामुळे काही लवकर नाही करणार. जरा ऊन एकदम कमी झालं की मग वरात निघेल. परंतु जी वराडी आलेली आहेत ती आता निघतील गाडी. तर हे बघा गाडी आता एक निघाली वराड्यांची. तर आता मी गावात आलो, बाईकवरती आणखी दोघेजण आले होते, म्हणजे असे आम्ही एकूण तिघेजण आलो. तर जेवल्यानंतरला थोडा वेळ थांबलो आणि निघालो. तर आता अजून जी वराड्यांची गाडी आहे ना ती अजून आलेली नाही, येईल आता थोड्या टायमामध्ये. तर अशा प्रकारे आकाशचं लग्न झालेलं आहे. तर बाजूलाच गाव आहे, असं काही दूर नाही आहे. आमचं रोजचं येणं जाणं वगैरे तिकडे असतं. तर येतील आता काही टायमामध्ये लोकं. तर हा मे महिन्याचा पहिला आठवडा आहे, म्हणजे आज 6 तारीख. तर त्यामुळे जेवढी म्हणजे आता ना म्हणजे 50% लोकं आलेले, अजून 50% लोकं बाकी आहेत. तर जास्त करून लोकं अशी म्हणजे 10च्या नंतर 10 ते 25 मे या दरम्यान येत असतात. तर तेव्हा जास्त गर्दी असेल. तर अशा प्रकारे आता सर्व गावं आहेत ते हाऊसफुल झालेली आहेत अगदी. जे बंद असणारी दरवाजे आहेत घरांचे सर्व आता उघडे दिसतात गावामधून. तर हा एक महिना मात्र कोकण एकदम गजबजलेलं असतं, कोकणातील गावं गजबजलेली असतात. तर चला या व्हिडिओमध्ये एवढ्याच. तर अशीच भेटत राहणार आहोत आपण गावाकडील नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.